उपासकांनी मद्यपान करू नये. धम्माच्या उपासकांनी मद्यपान करू नये म्हणजे दारू पिऊ नये. दुसऱ्याला मद्य पाजू नये म्हणजे दुसऱ्याला सुद्धा पाजू नये. मद्यपानाला संमती देऊ नये. मद्यपानाने बुद्धिभ्रंश होतो हे लक्षात ठेवा. मद्यपान म्हणजे दारू पिल्याने बुद्धिभ्रंश होतो. बुद्धिभ्रंश होणे म्हणजे विचार करण्याच्या, निर्णय घेण्याच्या क्षमतांवर परिणाम होणे म्हणजेच बुद्धिभ्रंश होणे. मद्यपान करणारे मूर्ख पाप करतात म्हणजे वाईट कृत्य करतात आणि आपल्या इतर उपासक बांधवांना पापास प्रवृत्त करतात म्हणजेच वाईट कर्म करण्यास प्रवृत्त करतात. प्रवृत्त करणे म्हणजे उत्तेजित करणे, एखादे कार्य करण्यास मदत करणे. असे ते पाप करण्यास इतर उपासकांना प्रवृत्त करतात. तेव्हा हे बुद्धिभ्रंश करणारे व्यसन हा मूर्खपणा, हे बुद्धिभ्रंश करणारे व्यसन म्हणजे मद्यपान हा मूर्खपणा आणि मूर्खांचा स्वर्ग ह्यांपासून परावृत्त व्हा. परावृत्त होणे म्हणजे एखादे कार्य करणे सोडून देणे किंवा एखाद्या मार्गापासून दूर जाणे, म्हणजेच मद्यपानाच्या मार्गापासून दूर जा, ते सोडून द्या.